श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरला सुरू झाला आहे. घराघरात घट स्थापना झालेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. आता नवरात्रीची सांगता म्हणजे घट हे कधी उठवायचे आहेत, घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, कोणत्या दिवशी दाखवायचा आहे. बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतात, तर काही जण उठता बसता असे उपवास करतात. तर हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे, नवरात्रीमध्ये जी कडकणी बांधली जातात तर ती कडकणी कोणत्या माळेला देवीला अर्पण करायची आहेत, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण घटी बसवलेले असतात ते तुमच्याकडे घट असो किंवा नसो, बरेच जण काय करतात, देव पानांवरती विड्याची जी पाने असतात त्यावर बसवतात. आमच्याकडे तर अशी पद्धत आहे. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा कधी करायची, अखंड दिवा आपण लावलेला असेल तर तो कधी उचलायचा, हे सगळं मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. सोमवारी बावीस सप्टेंबर घटस्थापना झालेली आहे. तर आता बघूया घट कधी हलवायचे आहेत. यावर्षी घट एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला म्हणजे बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी तिथी आहे. तर महानवमीला म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी घट उठ उठत आहेत, म्हणजेच घट हलवले जाणार आहेत. आता काही भागात अशी पद्धत असेल की घट हे नवमीला उठतात, तर काही भागात दसऱ्या दिवशी घट उठत असतील. तुमच्याकडे जर घट दसऱ्या दिवशी हलवण्याची किंवा उठवण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्या दिवशी घट उठवू शकता. जी पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमचे घर घट उठवा. आता ज्या दिवशी घट हलवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. घट हलवायच्या आधी आपल्याला घटाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. जर काही कारणाने तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य नाही करता आला तर तुम्ही कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे, पण गोड पदार्थाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग तुम्ही तुमच्या आवडीने काहीही करू शकता. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच पुरुषांना बोलावून त्या घटाला हात लावून ते घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि कुलदेवीचे नाव घेऊन घट हलवायचा आहे. आणि आलेल्या मुलांना प्रसाद जो, जो बनवला आहे तो तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे घट हलवायचे आहेत. आता नवरात्रीच्या नऊ दिवसाचा उपवास कधी सोडायचा? बरेच लोक नऊ दिवसात उपवास करतात, तर काही उठता बसता बसता उपवास करतात. नवरात्रीत नऊ दिवस उपवास आहेत ते महानवमीला सोडायचे आहेत, तर उठता बसता उपवास अष्टमीला करायचा आहे, म्हणजेच तीस सप्टेंबर वार मंगळवारला करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला उपवास करून एक ऑक्टोबरला महानवमीला सोडायचा आहे. घट उठल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सात्विक अन्न खायचे आहे. आता पाहूया कडकणी कधी करायची. कडकणी म्हणजेच तर हा एक गोड पदार्थ आहे. बऱ्याच घरामध्ये रवा आणि गूळ घालून कडकणी करतात, तर काही घरामध्ये गव्हाचा गहू आणि गूळ घालून बनवलं जातो. कडकणीसाठी जे पीठ तयार केले जाते त्याच पिठापासून देवीला पाच सौभाग्य अलंकारही बनवले जातात. जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, आरसा असे विविध अलंकार बनवले जातात आणि नैवेद्य म्हणून दाखवले जातात. कडकणीची माळ ही देवीला अर्पण करायची आहे, पण आपण हा नैवेद्य सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला याची माळ बनवून अर्पण करू शकतो. आपल्यात जशी परंपरा आहे त्याचप्रमाणे त्याच दिवशी तुम्ही कडकणी अर्पण करा. देव कधी हलवायचे? तर घट आपण महानवमीला हलवणार आहोत, तर आपल्याला आपल्याला देव पण दसऱ्या दिवशी देव हलवायचे आहेत. विजयादशमीला देवपूजा जी आहे ती करायची आहे. जे देव आपण पानांवरती बसवले आहेत ती पाने निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहे. देवांची देवपूजा ही दसऱ्या दिवशीच करायची आहे. घटामधले जे पाणी आहे ते झाडांना घालायचे आहे आणि थोडे पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडा, कारण नऊ दिवसामध्ये त्या पाण्यामध्ये देवी तत्व उतरलेले असतात. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो, म्हणून ते पाणी आपण घराघरात सगळीकडे शिंपडायचे आहे. अखंड दिवा आहे तर तो दिवा हाताने विझवू नका किंवा फुंकर मारून विझवू नका. दिवा स्वतःने शांत झाला पाहिजे. आपण घट हलवले म्हणून तो दिवा फुंकर मारून किंवा हाताने विझवायचं असं नाही असं नाही. घटामध्ये जे टाकलेलं नाणं आहे ते आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बाकीचे साहित्य आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.